नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 184, धौत पापतीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंड उवाच. धौत पाप ततो गच्छतु भृगुतीर्थ समीपतः वृषणे तु भृगुस्तत्र भूयो भूयो दूतस्ततः. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय दिले, त्यानंतर भृगतीर्थाजवळ धौत पाप तीर्थात जावे, जिथे वृष नंदीश्वराने भृगु महर्षींना वारंवार कंपित व विचलित केले आहे. त्या कारणास्तवच इहलोकात हे तीर्थ धौतपाप नावाने प्रसिद्ध आहे. तिथे भृगु महर्षींना संतुष्ट करण्यासाठी भगवान श्री शंकर स्थित झाले. राजा, त्या तीर्थात जो आद्यानही स्नान करतो तो निशंक सर्व पापातून मुक्त होतो. जो योग्य रीतीने विधिपूर्वक स्नानानंतर देवपितरांचे पूजन करून श्री शंकराचे पूजन करतो तो सर्व पापातून मुक्त होतो. युधिष्ठिर, त्या तीर्थात ब्रह्महत्या तसे गोहत्या भयभीत होऊन प्रवेश करत नाही आणि जर प्रवेश केलास तर त्यांचा क्षय होतो. राजा युधिष्ठिरने विचारले, श्रेष्ठ ब्राह्मण धौतपाप तीर्थक्षेत्रात ब्रह्महत्या प्रवेश करत नाहीत, हे या संसारात आश्चर्यकारक आहे. याबाबत कथन करावे. तसेच या संसारात ब्रह्महत्येसमान सम अन्य महापाप नाही. ते पाप धौत पापात प्रविष्ट होताच कसे नष्ट होते हे सर्व आपणास विस्ताराने विचारतो. या आश्चर्यासंबंधी आपण काय सांगावे? मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, आदी सृष्टीत पूर्वी श्री शंभू महादेवाने उत्तम स्थानी स्थित श्री ब्रह्मदेवाचे विकारभूत अश्वमुखासमान पाचवे शिर पाहून अंगुष्ठांगुलीने ते कापले. शिर कापल्यामुळे ते ब्रह्महत्यायुक्त झाले. राजा, श्री नर्मदेच्या उत्तर तटावर जिथे धर्ममूर्ती वृक्ष कंपित झाले आणि तिथेच वृक्ष नंदीश्वरद्वारा स्थापित सर्व देवांनी पूजित धौतेश्वरीला भगवान श्री शंकरांनी पाहिले. ब्रह्महत्या विनाशिनी धौतेश्वरी दुर्गाला पाहून तिथे त्रिपुरासुराचा विनाश करून श्री शंकराने विश्रांती घेतली. त्या तीर्थाच्या प्रभावाने तीर्थापासून दूर ब्रह्महत्येला पाहून देवाधिदेव श्री शंकर अत्यंत आश्चर्यचकित झाले. श्री शंकर स्वतः ब्रह्महत्याविहीन झाले. धर्मशक्तीने पूजित पापविनाशक या धौत पापतीर्थात देवीने भयभीत ब्रह्महत्या प्रवेश करू शकत नाही. ती ब्रह्महत्या लाल वस्त्र धारण केलेली होती. लाल माळाने युक्त, लाल दोरीने लपेटलेली, काळ्या रंगाची ती स्त्री माझ्या खांद्याला पकडण्याची इच्छा करत असूनही त्या तीर्थाच्या प्रभावाने दूर स्थित झाली. देवाधिदेव श्री शंकराने मनात काही विचार केल्यावर त्यांना त्या तीर्थात निवास करण्याची बुद्धी झाली. खूप वेळ विचार करून ते तिथे थांबून स्वतः पापमुक्त झाले व पृथ्वीवर प्रसिद्ध झाले. तेव्हा ते श्री नर्मदा तटावर धौत पापतीर्थाच्या प्रदेशातच स्थित झाले. राजेंद्र, तेव्हापासून श्री नर्मदा तटावर ब्रह्महत्या विनाशक धौत पापतीर्थ स्थित आहे. अश्विन नक्षत्रयुक्त शुक्ल पक्षातील नवमीला त्या तीर्थाचे विशेष महत्त्व आहे. राजेंद्र, विशेषतः सप्तमीपासून 3 दिवस या तीर्थाचे महत्त्व आहे. जो अष्टमीला उपवास करून भक्तिपूर्वक अंगासहित वेदपठण करतो आणि एकदा अहोरात्र ऋगु यजु सामवेदाचे पठण करतो तो ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होतो. धर्मभ्रष्ट स्त्री तसेच गुरुपत्नीशी समागम केल्यामुळे होणाऱ्या पापातून तो मुक्त होतो. जी स्त्री वांझ अथवा जिची संतती मृत असते त्या स्त्रीने घटजलाने स्नान केल्यास तिला संतती होते व ती संतती जीवित राहते. जो अशिक्षित त्या तीर्थक्षेत्री उपवास करून ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेदातील एक ऋचा अमावस्या पौर्णिमेला जपतो, तसे ऋचा ज्ञानरहित असूनही नवमीला वेदमाता गायत्रीचा जप करतो तो पापराशीतून मुक्त होतो. हे महर्षींनी पुराणात सांगितले आहे. शिवाय धौत पापतीर्थ अतिशय पुण्यप्रद आहे हे श्री शिवशंकराने सांगितले आहे. या तीर्थात जळी स्थळी वा अग्नीत देहत्याग करणाऱ्यांची अग्नी व सूर्यासमान कांती होते आणि तो अप्सराकडून सेवित होऊन हंस मयूर ज्या वाहनांना जुंपलेले असतात अशा विमानाने देवगणांना दुर्लभ श्री शंकराच्या उत्तम स्थानी जातो. तिथे तो स्वेच्छेने सूर्य चंद्र तारांगणापर्यंत क्रीडा करतो. युधिष्ठिर, जी स्त्री धौत पापतीर्थात देहत्याग करते ती त्वरित दुसऱ्या जन्मात पुरुषांचा जन्म प्राप्त होतो. राजा, अजून जास्त काय सांगावे? धौत पापतीर्थात जे शुभ अशुभ फल प्राप्त होते ते सर्व अक्षय फलदायी असते. नियमानुसार अन्नत्याग, विषयभोगत्याग तसे कंद मुलादी त्याग करावा, पण जलाचा त्याग करू नये. युधिष्ठिर, ज्याप्रमाणे तो जो व्रतपालन करतो तो रुद्रलोकात जातो, तिथे सर्व भोग भोगून पृथ्वीवर राजा होतो. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील धौत पापतीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 184 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हरे रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.